श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत श्रीपाद राजम शरण प्रपदे अध्याय बत्तीस नवनाथांचे वर्णन नवनाथांचा वृत्तांत श्रीपाद श्रीवल्लभांच्या दिव्यचरणांना स्पर्श करून मी त्यांना प्रश्न केला महाप्रभू नवनाथ या नावाने प्रसिद्ध असलेले सिद्धयोगी सर्व श्रीदत्त प्रभूंचे अंशावतार आहेत असे मी ऐकले होते त्यांच्याविषयी सविस्तर माहिती आम्हास द्यावी अशी श्रीचरणी नम्र प्रार्थना श्री नवनाथांचे नाव ऐक ऐकनाच ऐकताच श्रीपाद प्रभूंच्या दोन्ही नेत्रामधून अमृतवृष्टीचा प्रवाह बहिर्मुख होऊन सृष्टीवर पडत असल्यासारखे वाटले त्यांच्या दृष्टीतून प्रेमचैतन्य प्रवाहित होत थो होते ते अत्यंत आनंदाने म्हणाले श्रोत्यांनो मच्छेंद्र गोरक्ष जालंधर गहणी अडभंग चौरंग भरतरी चरपट आणि नागनाथ हे नवनाथ आहेत त्यांच्या स्मरण मात्रेनेच शुभफल सिद्ध होते श्री दत्तप्रभूंची कृपा नवनाथांचे स्मरण करणाऱ्यावर अपार असते कलियुगाच्या प्रारंभापूर्वी श्रीकृष्णाने उद्धवासारख्या महान भक्ताबरोबर तसेच समस्त यादवांबरोबर चर्चा करून आज नवनाथ या नावाने जाणले जाणाऱ्या नव नवनारायणांचे पाराय स्मरण केले ऋषभ चक्रवर्तीला शंभर पुत्र होते त्यातील नारायण अंशाने जन्मलेल्या नऊ जणांना नवनारायण म्हणतात त्यांची नावे कवी हरी अंतरिक्ष प्रबुद्ध पिप्पलायन अरविहोत्र दुमिल चमस करभजन अशी होती हे सगळेच अवधूत स्थितीमध्ये राहणारे सिद्ध पुरुष होते माझ्या आज्ञेप्रमाणे या नवनारायणांनी धर्मसंस्थापनार्थ नवनाथ या नामरूपाने पृथ्वीवर अवतार पुन्हा धारण केला प्रथम पुत्र कवी हा मच्छेंद्रनाथ या नावाने जन्मला अंतरिक्ष जालिंदर नावाने जन्मला ते यांच्या शिष्यरूपाने प्रबुद्ध कडीफा या नावाने जन्मला पिप्पलायन चरपटनाथ या नावाने जन्मला अर्वहोत्र हा नागेशनाथ या नावाने जन्मला ध्रुमिल हा भरतरीनाथ या नावाने जन्मला चमस रेवणनाथ रूपाने आणि कारभजन गहणीनाथ या नावाने जन्मला सृष्टीवर अनेक स्थानी काही कारणास्थव ब्रह्मदेवाचे वीर्य पडले त्यापासून अनेक ऋषी जन्मास येतील असे व्यासमहर्षींनी आपल्या भविष्यपुराणात सांगितले होते उपरिचर नावाचा एक वसू होता त्याने एकदा उर्वशीला पाहिले आणि तो अत्यंत मोहित झाला त्यावेळी त्याचे वीर्यद्रवण यमुळीच्या पाण्यात पडले ते एका मासोळीने गेले ह्या मत्स्यापासून मच्छेंद्रनाथांचा जन्म झाला कामदेव मनमन मनमथाला शिवाने क्रोधित होऊन आपल्या लला टागणीने जाळून भस्म केले त्या भस्मामध्ये सूक्ष्मरूपाने मन्मनाथाचा आत्मा होता भ्रस भ्रहद्रस थाने जेव्हा यज्ञ केला तेव्हा यज्ञकुंडातून जालंदर नावाचा आविर्भाव झाला रेवा नदी म्हणजे सध्याची नर्मदा नदी या नदीमध्ये पडलेल्या ब्रह्मवीर्यापासून रेवण सिद्धांचा जन्म झाला एकदा थोडे ब्रह्मवीर्य एका नागाच्या शिरावर पडले ते भक्ष समजून नागिनीने खाऊन टाकले त्या योगाने ती नागिन गर्भवती झाली त्याचवेळी जनमेय जय राजा सर्व नाग सर्पांना स्पष्ट करण्यासाठी सर्पयाग करीत होता ब्राह्मणांच्या मंत्रोच्चाराबरोबर शेकडो सर्प नागयज्ञकुंडात येऊन पडू लागले या महाभयंकर सर्पयागापासून वाचवण्यासाठी लक्षकाच्या तक्षकाच्या मुलीस एका मोठ्या वडाच्या झाडाच्या गुंथ्यातील बिळात लपवले गेले त्या गर्भपिंडातून अर्विहोत्राचा जन्म होणार असल्याने त्या अंड्यास त्या बिळात ठेवून तक्षकाची मुलगी स्वस्थाने निघून गेली यथासमयी त्या अंड्यातून वटसिद्ध नागनाथाचा जन्म झाला मच्छेंद्रनाथ देशसंचार करीत असताना एका स्थळी त्याचा मुक्काम होता त्यांच्या दर्शनासाठी अनेक लोक येत असत एका वांझ स्त्रीने मच्छेंद्रनाथांना नमस्कार केला व आपली व्यथा सांगितली नाथांनी भस्म मंत्रून दिले परंतु त्या स्त्रीने ते अविश्वासाने उकिरड्यावर फेकून दिले त्या भस्माच्या अमोघ अशा शक्ती संपन्नतेने त्यामधून गोरक्षनाथांचा जन्म झाला पार्वतीच्या विवाहसमयी पौरोहित्य करणारे ब्रह्मदेव तिथे अप्रपत्तीचे तिचे अप्रतिम लावण्य पाहून तिच्यावर मोहित झाले आणि त्यांचा वीर्यस्राव झाला या कृत्याची त्यांना अत्यंत लज्जा वाटली आणि त्यांनी ते वीर्य आपल्या मांडीस पुसून टाकले त्या क्षणीच त्या वीर्याचे साठ हजार भाग झाले आणि त्यातून वालखिल्य या नावाचे साठ हजार ऋषी जन्माला आले त्यातून थोडा भाग उरला होता तो कचरा समजून भगीरथी नदीत फेकला गेला तो कचरा नदीतील गवतात अडकून तेथेच राहिला त्यामध्ये पिप्पलायणाचा आत्मा शिरला आणि चरपटनाथाचा जन्म झाला कोलिक मुळींनी त्यांच्या पर्णकुटीतून बाहेर जाताना आपले पर्मण पर्णकुटीच्या बाहेर ठेवले त्याचवेळी वेळी सूर्याचे तेज त्या पात्रात पडले ते महर्षींना कळाले त्यांनी ते पात्र तेथेच सांभाळून ठेवले भरतरी या शब्दाचा अर्थ भिक्षापात्र असा होतो त्या पात्रातूनच एका नवनाथाचा जन्म झाला यामुळे त्यांचे नाव भरथरीनाथ असे पडले हिमालयातील एका पर्वतावरील घनदाट अरण्यात एक हत्ती झोपला होता एकदा ब्रह्मदेव सरस्वतीवर मोहित झाले आणि त्यांचे वीर्य द्रवित होऊन खाली पडले ते झोपलेल्या हत्तीच्या कानात पडले त्या कानातूनच प्रबुद्धाला जीवन प्राप्त होऊन त्याने जन्म घेतला काळातून जन्म घेतल्याने या नाथांचे नाव कर्ण कनिफा असे पडले गोरक्षकाने संजीवनी मंत्राचा जप करीत मातीमध्ये एका मनुष्याकार का आकृती काढली त्या आकृतीतून करभाजनाला त्या संजीवनी मंत्राच्या सहाय्याने जीवन प्राप्त झाले आणि त्याने गहणीनाथ या नावाने अवतार धारण केला श्रीकृष्णांच्या आज्ञेनुसार या नवनारायणांनी आपले स्थूर शरीर मंदर मंद पर्वतावर समाधी अवस्थेत सांभाळून ठेवले आणि अंशवताराने नवनाथ नामरूपाने पृथ्वीवर जन्म घेतला धर्मसंस्थापनेचे महान कार्य करण्यासाठीच या नवनाथाचा अवतार झाला होता श्रीपाद प्रभूंचे हे नवनाथाच्या जन्मासंबंधीचे आश्चर्यजनक विवेचन ऐकून आम्ही मंत्रमुग्ध होऊन गेलो आम्ही प्रभूंच्या चरणी वंदन करून त्यांचा जे जेकार केला यानंतर मी प्रश्न केला प्रभू नवनाथांचे अवतार हे नवनारायणांचे अंशावतार आहेत असे आपण सांगितले नवनाथ आणि नवनारायण यामध्ये काही फरक आहे काय आमच्याकडे आपल्या भव्य दिव्य प्रेमळ दृष्टीने पाहत श्रीपाद प्रभूंनी हास्य केले आणि म्हणाले श्रोत्यांनो समस्त सृष्टीच्या महाकल संकल्पाचे स्वरूप मीच आहे देवी देवतांनी कार्य करण्याचे संकल्पसुद्धा माझ्या महासंकल्पाचे अंशमात्र असतात या अंशमात्र संकल्पांना थोडेफार स्वातंत्र्य असते हे स्वातंत्र्य शेतातील झाडांना दोरीने बांधलेल्या गायी चरण्यासाठी जेवढे स्वातंत्र्य असते तसेच आहे तसेच धर्मसूत्रांना अनुसरून अंशावतारांना स्वेच्छा दिली जाते संकल्प मात्र तत्वातूनच येतात त्यांचे योग्य प्रकारे नियंत्रण करणे हे अंशारात अंशावतारातले कार्य असते कोणतीही समस्या निर्माण झाल्यास अंशावतार त्या समस्येच्या निराकरणासाठी मूलतत्वाकडे निवेदन घेऊन येतात मूलतत्वाकडून अनुमती घेऊन जीवांचे कल्याण करतात या अंशावतारात राग लोभ मध मत्सर अहंकार असे मानवी दुर्गुण नसतात यामुळे मूलतत्वाची कार्यसमर्थता अंशावतारातसुद्धा आढळते या कारणामुळे अंशावतार आणि पूर्णावतार यात काही फरक नसतो श्रीपाद श्रीवल्लभांचा हांचा जे जयकार असो